नमस्ते सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना ह्या श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला सिद्धेश्वर ह्या मंदिराचं दर्शन घडवणार आहे, जे प्रवरा संगम ह्या गावामध्ये आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. इथे प्रवरा आणि गोदावरी ह्या दोन नद्यांचा संगम होतो. प्रवरा आणि गोदावरी ह्या दोन नद्यांच्या संगमावर असणारं हे मंदिर हे मस्त असं निसर्गरम्य एक प्रेक्षणीय स्थळच आहे. प्रवरा आणि गोदावरी ह्या दोन नद्यांच्या संगमावर असणारं हे सिद्धेश्वर मंदिर म्हणजे महादेवाचं मंदिर हे प्राचीन हेमाडपंथी शैलीमधील एक मस्त असं मंदिर आहे. खूपच छान ही कलाकृती आहे. या प्राचीन सिद्धेश्वर मंदिराची ऐतिहासिक वारसा म्हणून जपणूक केली जाते आणि ह्या दोन नद्यांच्या संगमावर असणारं हे मंदिर आणि तेथील निसर्ग सौंदर्य अगदी म्हणजे पाहण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे आणि अभ्यास करण्यासारखं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर ह्या रोडवरच प्रवरा संगम हे गाव प्रवरा आणि गोदावरी या दोन नद्यांच्या संगमावर स्थित आहे. आणि चला तर मग आता आपण बघूयात सिद्धेश्वर मंदिर. आणि ह्या सोमवारी सिद्धेश्वरच्या ह्या मंदिराचं मी तुम्हा सर्वांना दर्शन घडवण्याचं कधीचच ठरवलं होतं आणि ती गोष्ट आज साकार होणार आहे, याचा मला खरंच खूपच आनंद आहे. चला तर मग बघूयात सिद्धेश्वराचं मंदिर.
सकाळी सकाळी मस्त आवरून ओ पी डीमध्ये गेले. एक साधारण अडीच वाजेपर्यंत ओ पी डी सुरू होती. ओ पी डीनंतर मात्र मग मस्त पटपट आवरलं, टिफिन पॅक केला आणि आम्ही निघालो तुम्हा सर्वांना सिद्धेश्वर मंदिरचं दर्शन घडवण्यासाठी प्रवरा संगम ह्या गावी. आणि वातावरण तर इतकं छान होतं आणि मित्रमैत्रिणीसोबत असल्यावर तर आणखीच धमाल येते. संपूर्ण रस्ताभर आम्ही छान चटरपटर खात होतो आणि खूप गप्पा गोष्टी धिंगाणा. आणि मग आज काय चीट डेच होता, त्यामुळे मग मस्तपैकी ब्रेड वडा, भजी, छान छान सर्व डीप फ्राय केलेल्या गोष्टी मस्त एन्जॉय केल्या. सकाळपासून मला खाण्यासाठी अजिबातही वेळ मिळाला नव्हता, त्यामुळे मग मी मस्त ताव मारला. एकच नंबर होतं सगळं. आणि मग काय धिंगाणाच धिंगाणा. आणि प्रवासात कंपनी छान असेल तर मज्जाच येते, खरं की नाही?
आणि मग बघा आम्ही निघालो प्रवरा संगमकडे. आणि वातावरण बघा किती सुंदर आहे, पावसाचं ढगाळलेलं वातावरण आहे. आणि हा जो पूल आहे ना, हा प्रवरा संगमचा पूल आहे, जिथे दोन नद्यांचा संगम होतो, जसे की मी अगोदर सांगितलं होतं, प्रवरा आणि गोदावरी. आता छत्रपती संभाजीनगरकडून आल्यानंतर जिथे पूल संपतो तिथेच उजव्या बाजूला कमानीतून आत आल्यानंतर आत जो रस्ता जातो आणि तिथेही एक छोटासा पूल लागतो, तो सिद्धेश्वर मंदिराकडेच जातो. बघा केवढं छान सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूपच छान निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. एक मस्त असं प्रेक्षणीय स्थळ आहे हे. आणि हे बघा आता आम्ही सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये एंट्री केली आणि सगळीकडे दाट झाडी आणि हिरवळच हिरवळ आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा आणि खूप छान आहे. इथे एकदा एंट्री केली ना की लवकर इथून निघावंच वाटत नाही. मी काही खूप देवदेव वगैरे करणाऱ्यांपैकी नाही आणि तेवढा देवदेव करायला खरं तर वेळही मिळत नाही, पण इथे आली मी की सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय इथून मी जात नाही. एकदमच मस्त असं हे मंदिर आहे. बघा किती छान परिसर आहे. परिसराचं दर्शनसुद्धा मी तुम्हाला घडवणार आहे, पण सगळ्यात अगोदर चला आपण मंदिराचं दर्शन करूयात, महादेवाचं दर्शन करूयात. आणि हे बघा एंट्री केल्यानंतर हे अगदी समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला विष्णूचं एक छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराच्या डाव्या बाजूला देवीचं मंदिर आहे. विष्णूचं आणि देवीचं मंदिर हे छोटे छोटे मंदिर आहेत आणि हे जे सिद्धेश्वराचं मंदिर आहे ते मोठं मंदिर आहे. आणि मंदिराच्या भिंतींवरील कोरीव काम तर अगदी बघण्यासारखं आहे. म्हणजे रामायण आणि महाभारतातील वेगवेगळे प्रसंग ह्या मंदिराच्या भिंतींवर कोरलेले आहेत. हे बघा, हे आहे मंदिराच्या उजव्या बाजूचं विष्णू मंदिर. हे मंदिरसुद्धा खूप छान कोरलेलं आहे. हे सगळंच कोरीव काम बघण्यासारखं आहे. आणि रामायण महाभारतातील जे वेगवेगळे दृश्य ह्या मंदिराच्या भिंतीवर कोरलेले आहेत ते दृश्य म्हणजे जसे की भीम भीमाचं गर्वहरण, अर्जुनाचं गर्वहरण, सीता आणि हनुमानची भेट, असे वेगवेगळे प्रसंग ह्या मंदिराच्या भिंतींवर कोरलेले आहेत.
एकदम मस्त आहे हे मंदिर. तुम्ही नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा. खूपच छान वाटतं, एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. आणि हे सगळं कोरीव काम बघून तर अगदी म्हणजे हे सगळं जादुई असल्यासारखं वाटतं. आणि जसं आपण वेरूळ दर्शनामध्ये वेरूळच्या लेण्या बघितल्या होत्या, मला तर अगदी तसाच फील आला. आणि रचना देखील घृष्णेश्वर मंदिरासारखी रचना आहे, म्हणजे ही देखील हेमाडपंथी शैलीचीच रचना आहे. हे बघा, ही आहे मंदिराची डावी बाजू आणि हे डाव्या बाजूला आहे छोटंसं देवीचं मंदिर. आणि मंदिराच्या ह्या बाजूच्या भिंतीवर देखील त्याच प्रकारे रामायण आणि महाभारतातील काही प्रसंग कोरलेले आहेत. आणि ही बघा, ही रचना तर मला खूपच आवडली. म्हणजे मी माझ्या फोनमध्येच ह्या रचनेचा व्हिडिओ कितीतरी वेळेस बघितला तरी देखील माझं समाधान होत नाही आहे. एवढं सुंदर हे सगळं आहे. पण हे सगळी दृश्य टिपताना ना मला खूपच मज्जा येत होती. आणि मी काही प्रोफेशनल फो फोटोग्राफर किंवा व्हिडिओग्राफर नाही, तरीसुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं मी छान ही दृश्य टिपण्याचा प्रयत्न केला आहे. बघा ना, हे मंदिर किती छान आहे, हे कोरीव काम किती छान आहे, काय टेक्नॉलॉजी असेल त्यावेळेला आणि कितीसं प्रगत इंजिनिअरिंग असेल, असा सतत विचार येत होता. आणि काहीही टेक्नॉलॉजी उपलब्ध नसताना देखील एवढी सुंदर कलाकृती बनू शकते यावर खरंचच विश्वास बसणं खूपच अवघड असतं. सगळं काही एकच नंबर होतं, एकदम सुंदर ही कलाकृती आहे. ही वास्तूच अशी एंट्री करताच एवढी प्रसन्न वाटते ना. आम्ही तिथे गेल्यानंतर मात्र महादेवाच्या पिंडीची साफसफाई सुरू होती. पिंडीला अंघोळ घालणं सुरू होतं, त्यामुळे झटपट दर्शन घेऊन आम्ही तिथून बाहेर पडलो. आणि मी बाहेर येऊन देखील दर्शन घेतलं. खूपच प्रसन्न वाटतं नेहमीच, जेव्हाही मी येते तेव्हा ह्या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय मी प्रवरा संगममधून अजिबात बाहेर पडत नाही. खूपच छान वाटतं. आणि हे बघा, आता मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवणार आहे. मंदिराच्या मागील बाजूला किती सुंदर परिसर आहे बघा. आणि सगळीकडे दाट झाडी आहे, हिरवळच हिरवळ आहे. बघा किती सुंदर हे ठिकाण आहे.
आता बघा, आपण आलो आहे ह्या संगमावर, जो प्रवरा आणि गोदावरी नदीचा संगम आहे आणि ह्या संगमावरच हे सिद्धेश्वराचं मंदिर स्थित आहे. पण इथे देखील आल्यानंतर हे जे नदीच्या कडेला कचरा पडलेला दिसला, हे बघून मात्र खरंच तळपायाची आग मस्तकात जाते. खूपच खराब वाटतं जेव्हा लोक असं नद्या आणि अशी प्रेक्षणीय स्थळे खराब करतात. स्वच्छता करता येत नाही तर निदान त्या ठिकाणी जाऊन कचरा देखील आपण करू नये, एवढी साधीशी गोष्ट सगळ्यांनी पाळायची आहे. बघा हा नदीतील कचरा, नदीमध्ये निर्माल्य नेऊन टाकतात आणि नदी दूषित करतात. मला अजिबात ही गोष्ट आवडलेली नाही. प्लीज सगळ्यांनी एवढा नियम फॉलो करा की आपण ती जागा स्वच्छ करू शकत नाही तर निदान ती जागा खराब करून येण्याचा देखील आपल्याला अजिबातही अधिकार नाही. मंदिराचा परिसर सोडून आता आम्ही निघालो होतो फार्म हाऊसवर जाण्यासाठी. चला तर मग आजचा हा सिद्धेश्वर दर्शनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणतं प- प्रेक्षणीय स्थळ तुम्हाला बघायला आवडेल, कोणत्या प्रेक्षणीय स्थळाचा मी व्हिडिओ बनवू तुम्हा सर्वांसाठी, मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हे बघा, मस्त आम्ही आता फार्म हाऊसवर एंट्री केली होती आणि छान छान असं अगदी पावसाचं ढगाळलेलं वातावरण इथे होतं आणि खूपच सुंदर वातावरण होतं. ऊन अजिबात नसल्यामुळे खूपच छान वाटलं. चला तर मग तुम्ही सर्वांनीही नक्की सिद्धेश्वर मंदिराला भेट देण्याचा प्रयत्न करा. फार्म हाऊसवर आल्यानंतर मग मस्त मस्त फोटोज काढले नाहीत तर मग तो दिवस काय अगदी वाया गेल्यासारखा मला वाटणार. त्यामुळे छान साडीवर फोटोशूट केलं, मस्त मस्त फोटोज क्लिक केले आणि छान छान मग फार्म हाऊस एन्जॉय करून मस्त परतीच्या प्रवासाला निघालो. सर्वांनी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग छान छान खा, मस्त व्यायाम करा. Thank you so much. Bye.